नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे पुन्हा एकदा OOAcademy online platform चॅनलला मी अभिजित सरचे स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत लेखा व कोषागार परीक्षा जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे कनिष्ठ लेखापाल पदाकरिता. यामध्ये सर्वात महत्वाचे बऱ्याच विद्यार्थ्यांचे कमेंट येत आहेत, टायपिंग सर्टिफिकेट लागणार आहे का, MSCIT certificate आवश्यक आहे का, तसेच 45% जी पासिंगची मर्यादा आहे, अट जी घातलेली आहे ती खरी आहे का, याविषयी आपण डिटेलमध्ये माहिती पाहणार आहोत. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, तसेच आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. ओके, संपूर्ण जाहिरात तर पाहणार आहोत. त्या अगोदर अकॅडमीमध्ये जे बॅच कनिष्ठ लेखापालाकरिता लेखा व कोषागार विभागामध्ये जी जाहिरात प्रसिद्ध झाली त्याकरिता लॉन्च करण्यात आलेली आहे. नवीन वर्षानिमित्त या बॅचेस वरती 50% ऑफ आहे. सर्व विषयासहित बॅच अवेलेबल असणार आहे. आपल्याला फक्त 2500 रुपयामध्ये 6 महिन्याची व्हॅलिडिटी देण्यात येणार आहे. याकरिता जे बॅचचे वैशिष्ट्य आहे, जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असेल, तसेच आपल्याला टेस्ट सिरीज आणि बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये उपलब्ध असतील, व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा आहे. बॅच जॉईन करण्याकरिता अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे 8010457760 या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. वन बाय वन आपण एक एक पाहणार आहोत. नेमकं जे संदर्भात व्हिडिओ आपण बनवलेला आहे, MSCIT certificate आहे, शैक्षणिक अर्हता बघूया आपण नेमकी काय काय लागणार आहे. यामध्ये कोणत्याही विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी धारण करणारा विद्यार्थी फॉर्म भरण्याकरिता पात्र असणार आहे. म्हणजे आर्ट, कॉमर्स, सायन्स कोणत्याही ग्रॅज्युएशन कंप्लीट असणारा विद्यार्थी. त्यानंतर तांत्रिक अर्हता काय दिलेली आहे, मराठी टंकलेखनाचे मराठी 30 पर मिनिट आणि किंवा इंग्रजी टंकलेखनाचे किमान शब्द 40 शब्द प्रति मिनिट वेग मर्यादेचे शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र, टायपिंग सर्टिफिकेट दोन्हीपैकी एक असेल तरी चालेल, मराठी किंवा इंग्लिश दोन्हीपैकी दोन्ही असतील तरी चालेल. ओके, तसेच शैक्षणिक अर्हता व तांत्रिक अर्हता गणना करण्याचा दिनांक काय दिलेला आहे त्यांनी, प्रस्तुत जाहिरातीस अनुसरून अर्ज सादर करण्यासाठी विहित केलेल्या अंतिम दिनांकास संबंधित शैक्षणिक व तांत्रिक अर्हता धारण करणे गरजेचं आहे. म्हणजे आपल्याला 30 जानेवारी मुदत दिलेली आहे. 31 डिसेंबर 2024 पासून 30 जानेवारी 2025 एक महिन्याचा कालावधी आहे फॉर्म भरण्याचा. त्या कालावधीच्या अगोदर, शेवटच्या दिवसाच्या अगोदर तुमच्याकडे जर सर्टिफिकेट उपलब्ध असतील तर तुम्ही नक्कीच फॉर्म भरू शकणार आहात. तसेच त्यानंतर MSCIT संदर्भात काय दिलेलं आहे, शासन निर्णय सामान्य प्रशासन या अंतर्गत MSCIT परीक्षा उत्तीर्ण झाल्याचे प्रमाणपत्र अधिकृत संस्थेकडून, मुंबई यांच्याकडे अधिकृत MSCIT परीक्षा उत्तीर्ण झाल्याचे प्रमाणपत्र असणे गरजेचं आहे. परंतु ज्यांचं BCA झालेलं आहे, BE computer engineering झालेलं आहे किंवा BSc जे कम्प्युटर रिलेटेड कोर्सेस आहेत ते जर झालेला असेल तर त्यांना MSCIT certificate असणे गरजेचं नाहीये. ओके, आणि जे सर्वात महत्वाचं आहे, आपण पाहिल्याप्रमाणे जे अर्थ आहे किती टक्क्याची का दिलेली आहे त्यांनी, एकूण जे गुण आहेत तुम्हाला किती टक्के मिळाले पाहिजेत, त्याच्यानंतरच तुमचं पेपर चेक केला जाणार आहे त्याविषयी आपण बघूया. या परीक्षेमध्ये तुम्हाला 45% गुण मिळणे गरजेचं आहे, म्हणजे 200 पैकी 90 मार्क मिळणे गरजेचं आहे. त्यावेळेस तुमचं गुणवत्ता यादीमध्ये नाव येणार आहे. त्यांनी अट घातलेली आहे 45%ची. ओके, ते सर्व सत्य आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांचे कमेंट आलेले आहेत, मेसेज आले, व्हॉट्सअप आलेला आहे, व्हॉट्सअपला मेसेज काय नेमकं खरं आहे का, सर्व आपण इन्फॉर्मेशन दिलेली आहे. MSCIT certificate, typing certificate आणि जे अट घातलेली आहे त्यांनी 45% गुणांची, ती पण तेवढे मार्क तुम्हाला मिळवावे लागणार आहेत. त्यानंतर बघा, जे महत्वाचे आहे, अकॅडमीमध्ये जी बॅच स्टार्ट झालेली आहे त्यामध्ये लेखा व कोषागार विभाग कनिष्ठ लेखापाल पदाकरिता बॅच लॉन्च करण्यात आलेली आहे. नवीन वर्षानिमित्त 50% ऑफर आहे. 2 जानेवारी लास्ट डेट आहे ऑफरची. 2500 रुपयामध्ये तुम्हाला 1 वर्षाची व्हॅलिडिटी. तसेच GNM Nagpur महानगरपालिकेमध्ये GNM पदाचे जनरल नर्स मिडवाईफ पदाकरिता जाहिरात प्रसिद्ध झालेली, या ही पण बॅच लॉन्च आहे आणि या बॅचवर पण 50% ऑफर आहे. तांत्रिक विषयासहित बॅच असेल. 3000 रुपयामध्ये तुम्हाला बॅच जॉईन करता येणार आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण नंबर दिलेला आहे. तसेच बोर्डवरचा जो आहे 8010457760 या नंबरवरती किंवा तुम्ही OOAcademy या नावाचा ऍप डाउनलोड करू शकता, तिथनं पण तुम्हाला बॅच जॉईन करता येणार आहे. ओके, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल लाईक करायचा आहे. तसेच आपण जर नवीन असाल नक्कीच सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्हाला नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. ओके, thank you सर्वांचे.